आजच्या आपल्या कथेचं शीर्षक आहे म्हैस विकणे आहे. म्हैस विकणे आहे. तलवारीच्या पात्यागत डोक्यावरची टोपी तळपत होती. नेहरू शर्टाच्या घड्या कडकवाणी दिसत होत्या. बोट फिरविलं तर बोटाला कापण इतकीच कडक. धोतराचा सोगा हातात धरला होता. हात लपालपा हलवत होते. चाल जरा तालात होती. पाय तडातडा धावत होते. तेव्हाच ध्यानात आलं, आज काहीतरी वेगळाच डाव आहे म्हणून. बाजीराव म्हाडीक लगबगीनं चालत होता. लांब सडक अनकुचीदार मिशीवर अधूनमधून हात फिरत होता. पावलाची ढांग जरा वाढली होती. कुणाच्याच हे नेमकं लक्षात येईना की नेमकं घडलंय काय. सोयरिकीचं म्हणावा तर त्याच्या जवळचं कुणीच लग्न कार्यातलं नव्हतं. काही घटना घडली म्हणावा तर गावात लगेच बोभाटा होतो. पण मग नेमकं काय घडलं असेल बुवा, असा प्रश्न प्रत्येकाला पडला होता. म्हाडकाच्या बाबतीत चर्चा तर वेगळीच सुरू झाली. बाजीराव म्हाडकाने गावात प्रवेश केला. शाळा समोरच्या पारावर चार दोन टवाळ पोट्टे उभे होते. त्यांच्या हातात मोबाईल होते. मध्येच मुंडकं खुपसून खिखी हसत होते. झलकीबाज गडी चिवळत होती. बिना लग्नाची ही सगळी गँग होती गावात हिंडणारी. मेंढ्याकडं ना लेंड्याकडं अशा अवस्थेतली. या टोळभैरवाचा काही नेम नाही. काही बी भासकीन बोलतील. आपल्याला तर सुधरत नाही. ऐन वेळेस काय बोलायचं ते. मग ख्या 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 दाताड काढून हसतील. आपला अपमान होईल. म्हणून म्हाडकांनी त्यांना जरा बगल मारली. बाजूबाजूनं वाट काढत येताळाच्या पारावर टेकते झाले. हापशा दनाक दनाक वाजत होता. आया बाया पाणी भरीत होत्या. शिरूरचं एक पोरग सायकलच्या कॅरेजवर एक खोकं अडकिलेलं उभं होतं पारापुढं. पाव बटर, पाव बटर असं म्हणत मोठ्यानं ओरडत होतं. लहान पोट्ट्यांनी गोट्याचा डाव मांडला होता.
करोनाच्या काळात पोलीस टिंबटिंबवर दांडके मारून जात होते, पण आता त्यांनी बी दुर्लक्ष केलं होतं. मंत्र्याचं हेलिकॉप्टर जसं लँड होतं त्यासारखं म्हाडीक लँड झाले. कपडे झटकून पारावरच्या दगडावर फुंकर मारली. बूट टेकूस तर लोक भोवताली जमा व्हायला लागले. एकेका प्रश्नाची सरबत्ती त्यांच्यावर व्हायला लागली. अगोदर फोन गुर्र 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 आवाज करू लागला. तेवढ्यात मोबाईलची रिंग वाजली. तेव्हा ते भलतेच दचकले. लटकन अर्धा फूट उचलले. मग लक्षात आले की मोबाईल आलाय. तो परत बंद पडला गप्पगार, कारण गेल्याच आठवड्यात नवीन मोबाईल घेतला होता. गुरुजींनी घ्यायला लावला होता. पोरांचा अभ्यास मोबाईलवर यायला लागला होता आणि पोरं सकाळ संध्याकाळ अभ्यास करत होते त्या मोबाईलवर. तिथंच पारावर सखाराम तात्या बी अगोदरच बसलेला होता. काय म्हाडीक, काय म्हणता? सखाराम तात्यानं चौकशी केली. काय नाही बुवा. काय मोबाईल घेतलाय जणू? घेतलाय ना. ह्या करोनामुळं शाळा बंद आहेत, ऑनलाईन अभ्यास सुरू आहे, तेव्हा पोरांना घ्यायला लावलाय. आपल्याला काय डोंबलं कळतंय त्यातलं? त्याला काय, एकदा हातात आलं म्हणजे माणूस खोटं रोटं करतयच की. नाही, आपल्याला वयोमानाने नाही हो आता झेपत, काही बी निघलंय त्याच्यात. चर्चा सुरू होती. पारावरची गर्दी हळूहळू वाढत होती. कलमा होत होता. आपापल्या कामाच्या गोतावळ्याच्या धोरणानं जे ते खुत्ते मांडून बसले होते. टोळके टोळके गप्पा चघळीत होते. दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत सगळेच विषय निघत होते. टपरीवर पोरं तलपीवाले घोंग घोंग घोंगत होते. काही मुंगशे तोंडाला बांधून आले होते. करुणाचं पण भ्यापान लागलेलं होतं. बाजीरावचा फोन पुन्हा कुर्र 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 करून कन्हायला लागला. रात्री पण 10-15 लोकांचे फोन येऊन गेलते. बाजीराव विचलित होते. फोनने टुरटूर करायचं की लगेच बाजीरावने मोबाईल कानाला लावला. हॅलो हॅलो, तिकडून आवाज आला. हॅलो, बाजीराव म्हाडीक आहेत का? होय, म्याच हाय, बोला की. मी बोलतोय गव्हाणे, लिंब्यावरून. कोण? लिंब्याचे गव्हाणे बोलतोय. बोला की, बोला बोला बोला.
तुमची म्हैस इकायची म्हण? होय, इकायची की. कसली म्हैस? काळी आहे. तसं नव्ह, म्हशी शक्यतो काळ्याच असतात. अहो सोयऱ्या हो, म्हशी तर काळ्याच असतात, पण गुणाला कशी आहे? गुणाला त्याला काय बघायचंय? लय गरीब गाय, लेकरा मागं बी निघती, अजिबात इकडं तिकडं बघत नाही, जवळच्या धानाला वड घेत नाही, आसराप जित्राप हाय बघा. किमतीचं? अहो म्हैस तर पाहून जावा. पाण्यात म्हैस आणि खडकाव सौदा काय कामाचा नसतो. जनार पहा, पटलं तर घ्या. असं कुठं असतंय का मोबाईलवर? बरं बरं, उद्या येतो मग आम्ही. ठेवा मग. हो हो हो. कालपासून एक घटना गावात पंचक्रोशीत फेमस झाली होती. जिल्ह्याच्या बाहेरून बी फोन येत होते. बाजीराव एकदम फोकसमध्ये आले होते. प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचले होते. प्रत्येकजण चौकशी करत होता. फेसबुकवर अनेक लाईक आल्या होत्या. कमेंटचा खच पडला होता. पोस्ट शेअर झाली होती, तशी ट्रोल बी झाली. जाहिरातच जोरात झाली होती. व्हॉट्सअप ग्रुपवरही जाहिरात फिरत होती. तिचं वैशिष्ट्ये, किंमत ठळक अक्षरात छापलं होतं. सुंदरी म्हैस विकणे आहे. सुंदरी म्हैस विकणे आहे. गरीब वानाची, काळ्या रंगाची, डोक्यावर पांढरा ठिपका, शिंगात सरळ, जातवान, झापरी, दुधाळ, दुसऱ्या यताची, 10 लिटर दूध देते. आणि खाली लिहिलेलं होतं, योग्य किंमत आल्यास विकणे आहे. संपर्क बाजीराव म्हाडीक, चिलेखनवाडी, तालुका देवराई, जिल्हा वाशिम. मोबाईल नंबर ३२१४५६७८९०. बाजीराव म्हाडीक कालपासून नुसतेच मोबाईलवर बोलत होते. एकाचा कॉल संपूस तर दुसऱ्याचा कॉल टच व्हायचा. व्हीआयपीला येत नसतील एवढे फोन. त्यातही मोबाईल नवीन, टच स्क्रीनमुळे हाताळणंही अवघड झालं होतं. सगळी बेंबळ उडाली होती. काय करावं ते सुधरत नव्हतं. म्हशीला गिऱ्हाईक मांदळ आलतं. कुणी वान पाहत होतं तर कोणी गुण विचारित होतं. जाणते खतखोडी विचारित होते तर काहीचा दूध किती देते याच्यावर भर होता. बाजीराव म्हाडकाला चिटकून बसलेल्या तात्यानं खडा हाणलाच.
आपला हात हनुवटीला लावत म्हाडकाला इचारता झाला, "काय भानगडे, लईच फोनावर फोन चालू आहेत?" "काही नाही, ते आपलं." बाजीराव म्हाडीक सपादनी टाकण्याच्या बेतात होते. तोपर्यंत मोबाईल कुर्र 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 कणायला लागला. बाजीरावानं बटन दाबलं आणि तिकडून आवाज आला, "हॅलो, बाजीराव म्हाडीक का?" "होय, मीच मीच." "सुंदरी म्हशीचं काय?" सुंदरी म्हशीचं म्हटल्याबरोबर बाजीराव म्हाडीक पुढचं बोलायला लागले. "म्हैस दूध देती, चारा खाती, पाणी पिती, गोड दिसती, तिचं नाव सुंदरी, पाहून जा, इकायची, घेऊन टाका." एका दमात सगळं सांगूनही समोरच्याचं समाधान होईना. तिकडून फोन आला, फोनवरचा आवाज आला, "कव्हा यावा?" तोपर्यंत बाजीराव म्हाडकाने कव्हा बी या असं म्हणून मोबाईलवरचे बोलणे थांबवले. त्यानं तात्याकडे एक नजर फिरवली. तोपर्यंत तात्या दुसऱ्याच विचारात गढला होता. "तात्या, तात्या." हम्म. तात्या भानावर येत हुंकार देत होता. तेवढ्यात बाजीरावचा मोबाईल खणखणला. कुणीतरी गिऱ्हाईक असेल असं वाटलं, पण तसं घडलं नव्हतं. तिकडून आवाज आला, "भाई और बहिनो." तोपर्यंत म्हाडकांनी दोनदा हॅलो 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 केलं, पण तिकडून जे बोलण्याचा रटा लागला, यांच्या बोलण्याला कुणीच दाद देईना. इस रविवार सुबह 11 बजे सुनिए मन की बात तन की बात, दूरदर्शन और आकाशवाणी पर. म्हाडकाचा सगळा मूड बदलला. म्हशीचं गिऱ्हाईक असेल असं वाटलं होतं, परंतु तसे काही घडले नाही. "हां, तर तात्या, मी काय म्हणत होतो? तेच ते म्हशीचं. हां, कालपासून नुसते फोनवर फोन येतेत. म्हैस इकायची ती जाहिरात. लय जण विचारतेत. गावात बी विषय पांगलाय. म्हशीचे फोटो बी गेलेत सगळ्यांच्या मोबाईलमध्ये. एकदम मार्केट सापडतंय का काय काय नू? होय, हे सगळं नवीनच आहे बुवा आपल्याला तर." तात्यानं कबूल केलं होतं. फोनवर फोन सारखे सुरूच होते. बघायला या म्हणून म्हाडीक सांगत होते. दिवसभर डोकं नुसतं भनभनत होतं. रात्री जेवताना फोन, झोपल्यावर फोन. सुंदरी म्हैस सपनात आलती.
बाजीराव दचकून जागा होई. आता बऱ्याच गिरायकांनी हटकल्यामुळं म्हशीचा भाव अचानक वाढविला. लोक विचारितच होते केवढ्याला सोडायची म्हणून. पण बरं झालं आपण किंमत जाहीर केली नाही ते. रात्र सरली. लवकर उठून तोंड धुतलं. आज लोक येणार होते. म्हशीचा सौदा होणार होता. करोनाचं लॉकडाऊन झाल्यामुळं बाजार बी भरत नव्हता. असंच ऑनलाईन विकावा लागल म्हणून मनात म्हशीची किंमत ठरवली. 1 लाख सांगू, 80पर्यंत सोडू असा होरा होता. दुसरा दिवस उजाडला. तोंड धुवून आंघोळीला बसायचं तोपर्यंत म्हशीला गिराईक हजर. टक टक टक. बाजीराव म्हाडीक आहेत का? कोण? बाजीराव म्हाडीक? हां, बसा बसा बसा. काही नाही, म्हैस बघायला आलतोत. होय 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 होय, बघा की. ऐ, चहा टाक बर खिनभर. बायकोला चहा करायला सांगितला. कितव्या येताची आहे? दुसऱ्या. दूध दाहीक चलती दोन टायमाला. चांगली मिळण मिळाली तर 12पर्यंत चलल की. होय. बाजीराव एका गिरायकाला बोलूस तर दुसरं गिराईक लांबूनच दिसलं. ते बी म्हैस घ्यायलाच आलं होतं. बरं होतं दावणीलाच जनावराचा सौदा होतोय, नाहीतर बाजारात न्या, पावत्या फाडा, एक दिवस त्याच्यातच मोडा. त्यापेक्षा घरीच आलेत हे बरे असा विचार क्षणभर मनात आला. बाजीराव आज जरा जोशामध्येच होते. पहिलं गिराईक किंमत ऐकून चौकशी करून चहा पाजून वाटं लावलं. दुसऱ्यानं चौकशी सुरू केली. त्याचे प्रश्न आणि बाजीरावची उत्तरे झाली. सुंदरीचं गोड वर्णन बाजीराव म्हाडीक करू लागले. उनी बाजू कुठंच नाही असं ठामपणे बोलायचे. म्हशीचे ऑनलाईन फोटो असल्यामुळं अधिक भाव आला होता. दिवसभर रीग लागली होती. चौकशीवर चौकशी चालू होती. लोक येत होते, परत जात होते. उद्या सांगू म्हणत होते. काही उधार राहताल का असं पण विचारत होते. शेजारी पाजारी बाजीरावकडे येणारा लोंढा पाहून थक्क झाले होते. दुपार टळून गेली. आंघोळीचा पत्ताच नाही. जेवायला टाईम भेटेना. मग हळूच सवड मिळाली. तोपर्यंत दोन घास खाऊन घेतले. तेव्हा सूर्य कलला होता. काही म्हशीला पाहायला येत होते तर काही सौद्याला बसत होते. काही म्हणत होते, आम्ही इकून देतो, कमिशनचं बोला.
गिऱ्हाईकाच्या काय तोंडाला हात लावता येत नाही. बाजीराव गप्प राहून ऐकून घेई. दिवसभराच्या ओढाताणीमुळं थकवा आला होता. थोडीशीही उसंत मिळाली नव्हती. पाय दमले होते. घशाला कोरड पडली होती. संध्याकाळ झाली तरी माणसं हटेनात. मग रात्र झाली. जेवणावळीच्या अगोदर झोप आली. झोपेत म्हाडीक चावळत होते. म्हैस काळी ये, 1 लाख, सुंदरी असं काही बाही बोलून बरळत होते. सकाळ झाली. उन्हं वर आली. आता कुणीतरी येईल. काल खूपच गर्दी झाली. आजही रांग लागल असं उगीच वाटलं. दुपार टळली, पण आज कुणीच आलं नाही. वाट बघण्यात दिवस निघून गेला. 2-3 दिवस वाट पाहिली. प्रसिद्धीचा पूर ओसरला होता. सुंदरी तशीच दावणीला होती. वैरण टाकायला गेल्यावर नुसतं मुंडकं हलायची. जणू काय म्हणत होती, मी नाही जाणार, मी नाही जाणार, मी नाही जाणार.